आहे, हे लक्षात असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं आपल्याला आशीर्वाद रूपानं खऱ्या अर्थानं आपल्याला त्या सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे की तुम्ही आमचे तीर्थक्षेत्र अबाधित खऱ्या अर्थानं ठेवलेत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. सत्य, अहिंसा, शांती, समतेचा मार्ग जो सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिला, पर्यावरण असेल, त्यात अहिंसा असेल, सगळ्या गोष्टी ज्या आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी भक्तांना सांगितल्या त्याच हृदयात ठेवून खऱ्या अर्थानं आपण आपल्या प्रचाराची दिशा त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण ठरवली पाहिजे. साहेब प्रचंड काम करतात, मी तर विचार करतो हे थकतात की नाही. दुसरा विचार असतो एवढं एक एक लाख हजार कोटींच्या कामात साहेब पैसा कुठून आणतात नेमका. पण खरं आहे परमेश्वराची कृपा, त्यांच्यावर खऱ्या अर्थानं परमेश्वराची कृपा आहे. आणि म्हणून आज भारतातलं चित्र खऱ्या अर्थानं बदललेलं आहे. तुम्ही शिमला सोलन जर गेला, पोटातलं पाणी हलत नाही साहेब, गड्डा नाही त्या रोडवर कुठला, कुठं दरड कोसळेल का याची भीती सुद्धा नाही. पहिले ती प्रचंड होती, कारण महानुभावांची तीर्थक्षेत्र तिकडे मंदिर आहे, सातत्यानं महानुभाव लोक त्या ठिकाणी प्रचारासाठी जात असतात. पूजनीय सरसंघ चालक यांच्या उपस्थितीत खऱ्या अर्थानं आपण सोलनच्या मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे. भव्य दिव्य असं मंदिर आहे. आणि म्हणून साहेबांनी केलेलं काम महाराष्ट्रातल्या, भारतातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही जाऊन बघितलं तर लक्षात येतं की किती महत्वाची कामं साहेबांनी खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये केलेली आहे. सगळ्यांना जोडून टाकलं, सगळ्या तीर्थक्षेत्रांना जोडलं. माणसाच्या मनामनाला जर कुणी जोडलं असेल तर केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरींनी जोडलं. रोडच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न केला. साहेब, आता एक चिठ्ठी तुमच्या हातात मी दिली होती, तुम्ही बघितली, वाचली. अष्टजन्म शताब्दीच्या निमित्तानं तो रोड आम्हाला तुमच्याकडून हवाच आहे, तुम्हीच ते करू शकता. आणि म्हणून हरिहर पांडेंच्या माध्यमातून तो डीपीआर तयार झालेला आहे, ते मी तुम्हाला ते या ठिकाणी दिलं. तेवढा अष्टजन्म शताब्दीच्या निमित्तानं दोनशे तीर्थक्षेत्रांना जोडणारा रोड आपण आम्हाला करून द्यावा, एवढी मागणी खऱ्या अर्थानं या मी तुम्हाला या ठिकाणी करतो आहे. बघतो आहोत दोनशे चौतीस कोटी खऱ्या दोनशे चौतीस कोटी खऱ्या अर्थानं लागणार आहे. पण साहेब, दोनशे चौतीस कोटी तुमच्यासाठी काहीच नाही. तुम्ही नक्कीच त्या दोनशे तीर्थक्षेत्रांना जोडणारा रस्ता अष्टजन्म शताब्दीच्या रूपानं दोनशे चौतीस कोटी खर्च येणार आहे. दोनशे चौतीस तुमच्यासाठी काहीच नाही साहेब. आणि म्हणून तो खऱ्या अर्थानं सी आर एफ फंडमधून आम्हाला मंजूर करून द्यावा एवढी विनंती मी तुम्हाला सांगतो. मी प्रचंड महाराष्ट्रभर प्रवास करतो. महाराष्ट्रातलेही रोड चांगले झाले, भारतातलेही रोड चांगले झाले. कधी एखाद्या कार्यक्रमाला पोचायचं असल्यावर साहेब ड्रायव्हरला म्हणत असतो मी की जरा जोरात घेणं गाडी, रोड तर चांगला आहे, गडकरी साहेबांनी केला, पण तिथं खऱ्या अर्थानं जी गण ठेवल्या जाते स्पीड मोजण्याची, ड्रायव्हरला त्याची खऱ्या अर्थानं भीती असते. इतका सुंदर असा रोड तुम्ही केला, इतके चांगले कामं खऱ्या अर्थानं तुम्ही केले, पोटातलं पाणीही खऱ्या अर्थानं जाणाऱ्यांचं हलत नाही. आणि म्हणून या महानुभाव पंथाच्या वतीनं तुमच्या कार्याला खऱ्या अर्थानं आज आम्ही सर्वे या सभागृहात तुम्हाला दंडवत या ठिकाणी आम्ही करतो आहे. आणि म्हणून पुनश्च तुमचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला तुम्ही आलात. आदरणीय पुरुषोत्तमरावजी ठाकरे साहेब हे अखिल भारतीय नागपूर जिल्हा जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून, सहकार्यांच्या माध्यमातून, सगळ्याच मंडळांच्या माध्यमातून हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभा केलेला आहे. सदैव नित्य निरंतर तुम्हाला आम्ही आठवत राहू एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. या ठिकाणी.